श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधली दुर्गाष्टमी. तर उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा भरून ठेवण्याचं किंवा आपल्या घरामध्ये अन्नाचा साठा टिकून ठेवण्याचं काम ही अन्नपूर्णा देवी करत असते. माता लक्ष्मीचंच एक स्वरूप अन्नपूर्णा देवी असते आणि आपल्या घरामध्ये आपल्या ज्या काही पिढ्या आहेत तर त्या पिढ्यांमध्ये कशाचीच कमतरता नसावी. मग ती अन्नाची असू द्या, धनधान्याची असू द्या, सुखसंपत्तीची असू द्या, आयु आरोग्याची असू द्या, कशाचीच कमतरता नसावी. यासाठी आपल्याला हे जे काही उपाय असतात तर ते करायचे असतात. आता उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला काय अर्पण करायचं आहे जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या संकटांपासून आपली सुटका होईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष महिना हा जो असतो तर तो भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. भगवान विष्णू स्वतः म्हणतात भगवद्गीतेमध्ये की महिन्यांमध्ये मला मार्गशीर्ष महिना प्रिय आहे, कारण मी स्वतःच एक मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते, ज्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये केले जाणारे जे काही व्रत असतात, जे काही नियम असतात ते पाळले जातात, व्रत केले जातात, त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, त्या घरामध्ये माता अन्नपूर्णाचा अखंड वास असतो. त्यामुळेच मार्गशीर्ष महिन्यामधली आता ही जी काही दुर्गाष्टमी आहे विशेष आहे. दुर्गाष्टमीला विशेष महत्त्व असतं. दुर्गाष्टमीला आपण दुर्गादेवीची पूजा करत असतो आणि दुर्गादेवी म्हणजे काय, एक माता पार्वतीचं स्वरूप आहे. ज्या पूर्ण देवी देवतांचं जे स्वरूप असतं तर ते एक माता पार्वतीचंच आहे, आदिशक्तीचंच एक स्वरूप आहे. त्यामुळेच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपण हा उपाय जर केला तर नक्की आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य दूर होतील. उद्या दुर्गाष्टमी आहे, तुमच्या आजूबाजूला जर कुठे दुर्गा मातेचं मंदिर असेल तर तुम्ही आवर्जून जाऊन तिथे दर्शन घेऊ शकता. त्यानंतर थोड्याशा ज्या काही आपल्या घरातलं धान्य असतं तर ते धान्यसुद्धा तुम्ही तिथे दान करू शकता. आता हा जो उपाय मी तुम्हाला आज सांगत आहे तर हा उपाय तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. आता संध्याकाळी करा किंवा सकाळी करा. आता मी तुम्हाला सांगेल की जमेल तुम्हाला तर तुम्ही सकाळीच करा, जमलं तर संध्याकाळी करा. तुमची इच्छा, अगदी तुमच्या तुम्हाला ज्यावेळेस टाईम असेल त्यावेळेस तुम्ही करू शकता. या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, थोडीशी आपल्याला हळद लागणार आहे. हळद आपल्याला थोडीशी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा देवीला एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे. अन्नपूर्णा देवीला ताटात प्लेटमध्ये ठेवल्यानंतर एक तुपाचा दिवा छान प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा गंध फुले वगैरे सर्व आपल्याला अन्नपूर्णा देवीला व्हायचं आहे. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि आपल्याला ही जी हळद आपण घेतलेली आहे ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः म्हणत आपल्याला अन्नपूर्णा देवीवरती आपल्याला अर्पण करायचे आहे. कशाही पद्धतीने अर्पण करू शकता तुम्ही, पायाकडनं वरती अर्पण करू शकता किंवा डायरेक्ट डोक्यावरती जरी टाकली तरीही चालेल. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः, ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचा जप करायचा आणि ही हळद जी आहे तर ती आपल्याला अन्नपूर्णा देवीवरती अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने ही हळद आपल्याला अर्पण करायची. त्यानंतर अन्न आपल्याला अन्नपूर्णा देवीची जर तुम्हाला आरती येते असेल तर आरती तुम्हाला करायची आहे, नसेल येत तर यूट्यूबवरती लावून द्या आणि तुम्ही फक्त आरती ओवाळली तरीही चालेल. आणि घरामध्ये तुम्हाला उद्या दुर्गा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुर्गा स्तोत्रम ही आपल्या घरामधली जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती नष्ट करते. आता ही सेवा झाल्यानंतर म्हणजेच अन्नपूर्णा देवीला आपण ज्यावेळेस हळद अर्पण करणार आहोत, हळद अर्पण झाल्यानंतर तुम्हाला लगेचच दुर्गा स्तोत्रम जे आहे तर ते तुम्हाला वाचायचं आहे. तुमच्याकडे आता हे दुर्गा स्तोत्रम तुम्हाला कुठे मिळेल तर स्वामींचं नित्यसेवेचं जे पुस्तक आहे तर त्यामध्ये दुर्गा स्तोत्रम आहे. तुमच्याकडे जर ते पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा पी डी एफ म्हणून दुर्गा स्तोत्र पी डी एफ, तुम्हाला ते दुर्गा स्तोत्र मिळून जाईल. अगदी दोन मिनिटाची सेवा आहे, जास्त टाईमसुद्धा लागत नाही. तर त्यानंतर आपलं दुर्गा स्तोत्रम झालं, आता अन्नपूर्णा देवीवरती आपली हळदसुद्धा अर्पण झाली. त्यानंतर या हळदीचं करायचं काय, ही हळद काढून घ्यायची आहे, अन्नपूर्णा देवीला परत तिच्या जागेवरती ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, तुमच्या मनात ज्या काही आकांक्षा आहेत तर त्या सर्व तुम्हाला अन्नपूर्णा देवीला सांगायच्या आहेत. सांगितल्यानंतर तुम्हाला ही जी हळद आहे तर ती नंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये म्हणजे भाजीमध्ये वगैरे यूज करायची नाही. ज्या ठिकाणी आपण हळदी कुंकू आपण साठवून ठेवत असतो तर त्या ठिकाणी तुम्हाला ही हळद जी आहे तर ती साठवून ठेवायची आहे. रोज ही हळद तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद त्या हळदीमध्ये आहे. त्या हळदीची ताकद ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर ही जी हळद आहे तर ती आपल्याला रोज आपल्या कपाळाला लावायची आहे. एक अर्थी आपल्याला हळदीचं अर्चन करायचं आहे असं म्हटलं तरीही हरकत नाही. ज्या प्रकारे आपण कुंकुमार्चन करत असतो, ज्या प्रकारे आपण कुंकवाचं अर्चन करत असतो तर त्याच प्रकारे उद्या आपल्याला हळदीचं अर्पण करायचं आहे, हळदीचं अर्चन करायचं आहे. अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तर तो उद्या तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. आता ही जी हळद आहे तुम्ही अर्पण केलेली तर ती तुम्हाला बाहेर जर एखादी सुवासीन तुमच्या घरामध्ये आले तर तिला लावायची नाही. ही हळद फक्त आपल्या घरातील व्यक्तींनाच लावायची. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल तर त्या हळदीचा एक टिपका तुम्ही तुम्ही स्वतःवरती लावून जा, नक्की तुम्हाला त्या कामामध्ये यश येईल. तर अशा पद्धतीचा हा जो प्रभावी उपाय आहे तो करून तर बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
आणि कधीही करा, तुमची इच्छा, तुम्हाला टाईम असेल त्या वेळेमध्ये करा. फक्त भर दुपारी जास्त असं करू नका. एकतर सकाळी सकाळी करून घ्या किंवा एकतर संध्याकाळी करा. तर अशा टायमिंगमध्ये तुम्ही करू शकता. आणि अन्नपूर्णा देवीला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या तुम्ही सांगा, नक्की अनुभव येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.